कोल्हापूर लोकसभेचा निकाल अपेक्षित असाच लागला. काँग्रेसच्या शाहू छत्रपतींनी शिवसेना शिंदे गटाच्या संजय मंडलिक यांच्या विरोधात तब्बल दीड लाखाचं लीड मिळवत दणक्यात विजय मिळवला. कोल्हापूरच्या जनतेनं पुन्हा एकदा पुरोगामी काँग्रेसी वारसा या निकालातून पुढे चालवला. अनेक जाती जमातींचं मिश्रण असणाऱ्या कोल्हापुरात निवडणुकीसाठी अनेक खाचाखुणा महत्त्वाच्या ठरतात. इथलं गटातटाचं राजकारण कधी कुठे झुकेल याचा आपल्यालाही अंदाज लागत नाही. कारखानदारी वाढलेल्या या पाणीदार पट्ट्यात लोकसभेपेक्षा जास्त चर्चा असते ती विधानसभेची. एकट्या कोल्हापूर जिल्ह्यातून तब्बल दहा आमदार निवडून जात विधिमंडळात प्रतिनिधित्व करतात. दोन लोकसभांनी म्हणजेच कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्हींनी मिळून कोल्हापूर जिल्हा तयार होतो. या सुरुवातीपासूनच काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, स्वाभिमानी आणि इतर काही स्थानिक पक्ष आपलं वजन ठेवून आहेत. पक्षात पडलेल्या फाटाफुटीमुळं आता कोल्हापूरमधल्या अनेक मतदारसंघाच्या लढती इंटरेस्टिंग ठरल्या आहेत. बाकी भाजपाला यंदाही कोल्हापुरात आपला आमदार निवडून आणण्यासाठी चाचपडतच राहावे लागणार का, याचंही उत्तर विधानसभेतून मिळणारच आहे. त्यामुळं चंदवड ते शिरोळ कोल्हापुरातील दहा विधानसभा मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत आमदार म्हणून कोण जिंकून येतोय, स्थानिक जनतेचा कौल कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी आहे आणि लोकसभेचा विधानसभेच्या निवडणुकीवर कोल्हापुरात कसा इम्पॅक्ट पाहायला मिळेल याचीच ही इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, सर्वात पहिला मतदारसंघ येतो तो कोल्हापूर दक्षिण विधानसभा. महाडिक विरुद्ध पाटील असा इथला कडवा संघर्ष. दोन हजार नऊ साली सतेज पाटील इथून आमदार झाले, पण दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत नवख्या अमोल महाडिकांकडून त्यांचा पराभव झाला. याचाच वचपा सतेज पाटलांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काढला. आपल्या पुतण्याला ऋतुराज पाटील यांना मैदानात उतरवून सतेज पाटील यांनी निवडून आणलं. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेलाही कोल्हापूर दक्षिणमधून पाटील विरुद्ध महाडिक यांच्यातला राजकीय विस्तव पाहायला मिळेलच. पण महाडिक आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी लोकसभेला पिंजून काढलेल्या मतदारसंघाचा परिणाम म्हणून की काय, कोल्हापूर दक्षिणमधून शाहूंना अवघं सहा हजाराचं निसटतं मताधिक्य मिळालं. त्यामुळे येणाऱ्या आमदारकीला इथं पाटील आणि महाडिक यांच्यातला कटजोड लढत होण्याची शक्यता जास्त आहे. पण सतेज पाटलांच्या किलर इन इंटिस्टमुळे ऋतुराज सलग दुसरी टर्म निवडून येतील असं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. दुसरा मतदारसंघ आहे कोल्हापूर उत्तरचा. उत्तर कोल्हापूर मतदारसंघात पेठाची भूमिका निर्णायक ठरते. यामध्ये शिवाजी पेठ, मंगळवार पेठ, बुधवार पेठ येथील मतदारांच्या हातात ही शेवटची मतं असतात असं बोललं जातं. दोन हजार एकोणीस मधील निवडणुकीत शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर यांचा पराभव करून हा मतदारसंघ काँग्रेसनं ताब्यात घेतला. तत्कालीन आमदार चंद्रकांत जाधव यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीतही जाधव यांच्या पत्नी जयश्री जाधव यांनी इथून विजय मिळवला.
कसबा बावड्यातील एकट्टा मतदान, काँग्रेसच्या माजी नव नगरसेवकाची ताकद आणि श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्याबद्दल असणारी लोकांमधील आपुलकी यामुळे काँग्रेसला यंदाही विधानसभा सोपी जाईल असं बोललं जातंय. पण पोटनिवडणुकीत भाजपाचे उमेदवार नाना कदम यांनी तब्बल अठ्याहत्तर हजार मते घेतली होती. त्यामुळे भाजपची कोल्हापूर उत्तरमधील ताकद वाढल्याचंही दिसतंय. महायुतीकडून कदम की क्षीरसागर असा तिढा कायम असताना काँग्रेसकडून मात्र जयश्री जाधव यांच्या विजयाचे चान्सेस जास्त आहेत. तिसरा मतदारसंघ आहे तो करवीर विधानसभा. नुकतंच निधन झालेल्या काँग्रेसचे पी एन पाटील हे करवीरचे सर्वाधिक काळ आमदार राहिले. लोकसभेला शाहू छत्रपतींना कोल्हापुरातून सर्वाधिक लीड मिळालं ते याच करवीर मतदारसंघातून. पण निकालाच्या आधीच पाटील यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. इथून त्यांचे पारंपरिक विरोधक असलेले चंद्रदीप नरके ते सध्या शिवसेना शिंदे गटात असल्यामुळं इथून राहुल पाटील विरुद्ध चंद्रदीप नरके असा आमदारकीला सामना होण्याची शक्यता आहे. पण सहानुभूतीची लाट, काँग्रेसची मजबूत पक्षबांधणी आणि शाहूंनी जोर लावला तर येणाऱ्या विधानसभेला करवीरमधून काँग्रेसचाच आमदार आरामात निवडून येऊ शकतो. आता येतो चौथा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे कागल विधानसभा. हा राजकीय दृष्ट्या अतिशय संवेदनशील मतदारसंघ. इथलं राजकारण राजकीय पक्षापेक्षा गटातटाच्या राजकारणावर अधिक अवलंबून असतं. Hasan mushrif यांनी कागलमधून तब्बल सहा वेळा बाजी मारली. त्यामुळे कागल हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जातो. विक्रमसिंग घाटगे यांनी तीन वेळा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. पण त्यांचे सुपुत्र समरजित सिंग घाटगे यांनी मुश्रीफांच्या विरोधात अनेकदा झजत लढत देऊनही त्यांना या मतदारसंघात उभारी घेता आली नाही. पण आता प्रॉब्लेम असा झालाय की कागलमधील दोन्ही राजकीय प्रतिस्पर्धी महायुतीत असल्यानं तिकीट वाटपात कागलसाठी जोरदार लॉबिंग होण्याची शक्यता आहे. मुश्रीफांना जर तिकीट मिळालं तर घाटगे यांच्यासाठी sharadpawar गटाचा पर्याय खुला राहतो. पण सध्या तरी येथे मुश्रीफांची ताकद जास्त असल्यानं तेच यंदाही आमदार असतील असं राजकीय जाणकार सांगतात. पाचवा मतदारसंघ आहे तो राधानगरीचा. काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असणारा राधानगरी मतदारसंघ दोन हजार चौदा पासून शिवसेनेकडे शिफ्ट झालाय. शिवसेनेचे प्रकाश आबिटकर इथून सलग दोनदा निवडून आले. मात्र शिवसेनेच्या फुटीनंतर शिंदे गटासोबत गेल्यामुळं आबिटकरांच्या विरोधात सामान्य शिवसैनिक नाराज आहे. त्यात त्यांचे पारंपरिक विरोधक असणारे के पी पाटील हे अजित गटात असले तरी त्यांची sharadpawar गटाशी जवळीक वाढली आहे. त्यामुळं जर का पाटील यांनी तुतारी हातात घेतली तर इथून आबिटकर विरुद्ध के पी पाटील अशी अटीतटीची लढत होईल. बदललेल्या राजकीय समीकरणामुळं मात्र इथून कोण सरशी मारेल याचा अंदाज आत्ताच बांधता येणार नाही.
सहावा मतदारसंघ आहे तो चंदगडचा. ajitpawar गटात असणारे राजेश पाटील हे इथले विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत फडणवीसांच्या जवळच्या गोटातील समजल्या जाणाऱ्या शिवाजी पाटील यांनी कडवी झुंज दिली होती. यंदाच्या लोकसभेला केलेल्या कामाची पावती म्हणून राजेश पाटील यांना संजय मंडलिक आणि hasanmushrif मदतीचा हात देतील. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी गटाकडून नंदिनी बाभुळकर तर काँग्रेसकडून विनायक पाटील निवडणुकीत उतरू पाहतात. पण ग्राउंडचा अभ्यास करून पाहिल्यास राजेश पाटील यांचंच पारडं इथं जड असल्याचं सध्या तरी बोललं जातंय. सातवा मतदारसंघ आहे शाहूवाडी विधानसभा. शाहूवाडीचे विद्यमान आमदार आहेत जनसुराज्य पक्षाचे विनय कोरे. त्यांच्या विरोधात यंदाही पारंपरिक विरोधक आणि हातकणंगले लोकसभेचे उमेदवार सत्यजित आबा सरुडकरच लढत देताना दिसतील. मागील चार टर्मचा विचार केला तर प्रत्येकी दोन टर्म या दोन्ही नेत्यांनी गाजवले आहेत. मात्र यंदा लोकसभेला लढत दिल्यामुळं सत्यजित आबा पाटील यांना मिळालेली सहानुभूती, शिवसेना फुटीचा परिणाम आणि ठाकरेंनी ताकद लावली तर इथून सत्यजित आबा पाटील यांचे जिंकण्याचे चान्सेस वाढत आहेत. आठवा मतदारसंघ आहे तो हातकणंगले विधानसभा. काँग्रेसचे राजू आवळे हातकणंगले मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार नऊ दोन हजार चौदा मध्ये इथून सुजित मिणचेकर यांनी शिवसेनेकडून सलग विजय मिळवला होता. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये आवळे यांनी त्यांना मात देत आमदारकी पटकावली. सद्यस्थितीचा विचार करायचा झाल्यास मिणचेकर शिवसेनेच्या नेमक्या कोणत्या गटात आहेत याचा खुलासा झालेला नाही. त्यामुळे महायुती इथून कुणाला उमेदवारी देईल हा मोठा प्रश्न आहे. पण आवळे यांच्या मतदारसंघातील जनसंपर्क आणि आघाडीची मिळणारी साथ पाहता यंदाही त्यांच्याच विजयाचे चान्सेस जास्त आहेत. नववा मतदारसंघ आहे तो इचलकरंजीचा. अपक्ष म्हणून निवडून आलेल्या प्रकाश आवडे हे इथले विद्यमान आमदार. काँग्रेस पक्षाकडून आवडे सलग तीन टर्म आमदार राहिले, पण दोन हजार एकोणीस मध्ये ताराराणी आघाडीकडून निवडणूक लढवत ते अपक्ष आमदार झाले. भाजपाच्या सुरेश हन- हळवणकर यांनी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा मध्ये आवाडे यांच्या राजकारणाला आवर घातला होता, पण ही कोंडी त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये फोडली. सध्या आवडे येणाऱ्या विधानसभेला कुणाकडे जातील हे आताच सांगता येणार नसलं तरी आमदारकीचा चेहरा म्हणून इचलकरंजीकर त्यांच्याच नावाला पसंती देतील. आता पाहूया शेवटचा दहावा मतदारसंघ, तो म्हणजे शिरोळचा. राजेंद्र पाटील यड्रावकर हे सध्या शिरोळचे विद्यमान आमदार आहेत. चार निवडणूक आणि चार वेगळे आमदार म्हणून शिरोळची ओळख आहे. ऊसपट्टा म्हणून ओळख असणाऱ्या शिरोळच्या जनतेनं राजू शेट्टी, आप्पासाहेब पाटील, राजेंद्र पाटील यड्रावकर आणि उल्हास पाटील अशा लोकप्रतिनिधींना निवडून दिलं. स्वाभिमानीची या पट्ट्यात ताकद आहे, पण शिवसेनेनं इथं चांगला जम बसवला. उल्हास पाटील हे ठाकरे गटात असल्यानं तेच इथून महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, तर दुसऱ्या बाजूला महायुतीकडून राजेंद्र पाटील निवडणुकीच्या मैदानात असण्याची शक्यता आहे. हातकणंगलेचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील माने याच मतदारसंघात येत असल्यानं महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी त्यांचीच असेल.
तर असे आहेत कोल्हापुरातील विधानसभेचे संभाव्य दहा आमदार. बाकी कोल्हापुरात कुठला उमेदवार कोणत्या जागेवरून निवडून येईल याबद्दल तुमचा अंदाज काय सांगतो ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.